नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत न तळता सुपर सॉफ्ट होणारे असे हे दही वडे. बघा, हे सॉफ्ट तरी किती झाले आहेत, तर ते कसे केले, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते आता आपण बघूया. ह्या दहीवड्यासाठी आपण आता ही पाऊण वाटी उडदाची डाळ आणि त्यामध्ये पाऊण वाटी मुगाची डाळ टाकणार आहे. बघा, दोन्ही डाळी तुम्ही किती घ्या, पण दोन्ही डाळी समान घ्या. आता ही डाळ मी 3 वेळा स्वच्छ धुवून एक 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर सकाळी करायचे असतील तर तुम्ही रात्री जरी ही डाळ भिजत घातली तरी चालेल. हे आता स्वच्छ धुवून मी भिजत ठेवते. बघा मैत्रिणींनो, डाळ आपली कशी छान भिजलेली आहे. ह्यामधलं मी पाणी निथळून काढलेलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यात काढून आपण इडलीचं पीठ कसं रवाळ वाटतो तसं ही जाडसर वाटून घेणार आहे. बघा, ही डाळ आपली कशी छान वाटून झालेली आहे. हे आता एका पातेल्यात काढून घेते. बघा, ही इतपत मऊ असावं. बघा, आता ही वाटलेली डाळ आपण एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि हातानं आपण आता हे चांगलं हलकं होईपर्यंत एका लेअरमध्ये फेटून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या पिठामध्ये हवा भरेपर्यंत आपण एकसारखं असं फेटायचं आहे. जितकं तुम्ही फेटाल तेवढं हे पीठ हलकं होतं. आता असं मी 5 मिनटं चांगलं फेटून घेते. बघा, जसजसं आपण हे फेटत जाऊ तसं तसा ह्या पिठाचा आपल्या कलर बदलायला लागलेला आहे. आता 3 मिनटं झालेत, तर बघा कसं हे पीठ आपलं हलकं पण झाले आणि पांढरं शुभ्र व्हायला लागलेलं आहे. आता अजून 1-2 मिनटं मी ह्याला चांगलं फेटून घेते. बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत. हे पीठ आपलं हलकं झालं एक नाही हे ओळखण्यासाठी आपण ह्यामधला छोटा गोळा पाण्यात टाकून बघायचा आहे. बघा, आता वाटीमध्ये असं पाणी घ्या. बघा, तो वरती तरंगतोय, म्हणजे हे आपलं पीठ एवढं छान असं हलकं झालेलं आहे. बघा, बुडत नाही हा. आता ह्यामध्ये आपण ही अर्धा चमचा जिरेपूड, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, ते आता मी ह्यामध्ये टाकून घेते. आणि हे आपण अजून एकदा असं चांगलं मिसळून घेऊया.
ह्या पिठामध्ये आपण आता 1 टीस्पून इनो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावर थेंबर असं पाणी सोडा आणि हे आणि पीठ आता 1 मिनिटभर असं चांगलं मिक्स करून घेऊया. इडली पात्रात मी पाणी गरम करत ठेवलेलंच आहे. बघा कसं पीठ छान आपलं फुलून वर आलेलं आहे. इडलीच्या प्लेटांना पण मी अगोदरच तेल लावून घेतले. बघा आता एकेका इडलीच्या प्लेटमध्ये असं आपण थोडं थोडं पीठ भरून घेऊया. बघा आता अशा सगळ्या मी प्लेटा भरून चांगल्या वाफवून घेते. एक 10 मिनटं ह्याला चांगली वाफ आणा, म्हणजे हे पूर्ण शिजले जातात. बघा आता इडली पात्रातलं पाणी पण आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आता ठेवून ह्या 10 मिनटं वाफवून घेते. बघा मैत्रिणींनो, असे हे आपले सगळे वडे वाफवून थंड करून घेतलेले आहेत. बघा कसे सॉफ्ट तरी झालेले आहेत. हे आता आपण 10 मिनटासाठी पाण्यात भिजत घालूया. बघा असे तुम्हाला हवे असतील तेवढे वडे तुम्ही असे पाण्यात टाकून घ्या. आणि 10 मिनटं हे असेच भिजू देत. हे वडे भिजेपर्यंत आपण या वड्यासाठी लागणारं दही कसं तयार करायचं ते बघूया. बघा हे दही मी घेतलेले आहे. हे पहिल्यांदा आपण चांगलं गुठळ्या ह्या मधल्या फुटेपर्यंत चांगलं फेटून घेऊया. फेटत असतानाच त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं, म्हणजे अगदी थोडंसं एक चिमटभर मीठ आणि हे 2 चमचे साखर. म्हणजे फेटत असताना ही साखर मीठ चांगलं ह्यामध्ये विरघळत जाईल. हे आता चांगलं मी फेटून घेते. बघा दही आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. बघा कसं छान एकसारखं झालं आहे. त्यामध्ये आता ही हिंग मोहरीची थंड केलेली फोडणी एक चमचाभर आपण टाकून घेऊया आणि हे दही चांगलं मिसळून घ्यायचं आहे.
बघा, वडे पण आपले कसे छान भिजले, चांगले फुगून वरती आलेले आहेत. त्यामधलं असं हातानं दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. हे पिळून आता एका डिशमध्ये काढून घेऊया. ह्यावर आता हे फोडणीचं गोड दही आपण असं टाकून घ्यायचं आहे. त्यावर आता टाकूया ही थोडीशी मिरची पावडर, थोडी ही जिरेपूड टाकून घ्यायची आहे आणि ही चिंचेची गोड चटणी. बघा मैत्रिणींनो, न तळता केलेले असे हे सुपर सॉफ्ट दही वडे आपले तयार झाले आहेत. बघा, माझी रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.